नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुत यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आज गुरसाळे मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कालच्या खानापूर मैदानात सेमीला जरी हार झाली असली तरी मित्रांनो, आजच्या दिवशी गुरसाळे मैदानात देखील आपला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. काल मित्रांनो सर्जाचा पैरा होता भुंगा, पण मित्रांनो सेमीला हार झाली, दोनच फेरे झाल्यामुळे आज गुरसाळे मैदानात पळवण्याचा निर्णय घेतला सर्जाचा. तर मित्रांनो, असो महत्त्वाच्या विषयाकडे चलूया. आज ओपनचं मैदान गुरसाळे मैदान प्रथम पारितोषिक एक लाखापासून बक्षिसं आहेत, त्यामुळे आजच्या मैदानात सर्जा दिसणार आहे. असो तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा असणार आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही टॉपची जोडी पुन्हा एकदा आपल्याला एकत्र पलताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जोडी नक्कीच एक नंबर करू शकते अशी मला आशा आहे. आजच्या मैदानात बब्या आणि सर्जा दोघांचीही काल खानापूर मैदानात सेमीला हार झाली होती, त्यामुळे दोघांनीही निर्णय घेतला की गुरसाळे मैदानात एकत्र पळूया. तर मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानात बब्या आणि सर्जा ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, बब्या आणि सर्जा म्हटल्यावर गॅस आणि गॅस आणि गॅसच, नक्कीच फायनलला राहणार आणि एक दोन तीन नंबर नक्कीच करणार, एवढं तर मला खात्रीशीर वाटतोय. तुम्हाला मित्रांनो हा पैरा कसा वाटला, बब्या आणि सर्जा ही जोडी पलताना दिसेल म्हणजे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.